नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना नीलू तेजूकडनं हॅप्पी दिवाळी. तुमचा तेजू नीलू ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. आज आम्ही मावशीच्या घरी जाणार आहे भाऊबीज व दिवाळी सेलिब्रेट करायला.
आम्ही आता अंधेरीला जात आहोत, ऑन the way आहोत. झोपल्यामुळे मला व्यवस्थित व्हिडिओ काही काढता आलेला नाही. नाईट व्ह्यू किती छान दिसतो. ऑलमोस्ट आपण अंधेरीला पोहोचलोय. भाईंदर टू अंधेरी यायला खूप वेळ लागतो, पण आज ट्रॅफिक नव्हती, त्यामुळे आपण एक पाऊण तासामध्ये अंधेरीला पोहोचलो. गावाला जाण्यासाठी बघा माणसांची खूप गर्दी जमलेली आहे. आपण ऑलमोस्ट पोहोचलेलो आहे, रस्त्यात आहे. 2 मिनिटात तिच्या घरी पोहोचू. तिच्या दरवाजातली रांगोळी.
तेजू दीदी, काका, काका,
हा तेजस माझ्या काकाचा मुलगा, हा कक्की दादा आत्याचा मुलगा, हा माझा लहान भाऊ आणि हे सोनीचे हस्बंड आणि हे सोनीचे बाबा. हा मयंक, येडा मयंक.
आता सोनी कक्की दादाला ओवाळत आहे आणि हे फोटो काढण्यात बिझी आहे. हे आमच्या गुज्जू वहिनी आम्ही स्पेशल कच्छमधून घेऊन आलोय. वा वा वा.
भाऊबीज होती सोनीच्या घरी मध्ये.
एकदा काय देवाण घेवाण करा.
पेके पाया नाही पडले ना तुमच्या?
नेक्स्ट आता अनिल दादाचा नंबर आहे.
तू आणलाय हरूचा काय?
देवाण घेवाण का?
कोण बोललं तुला? तुला कोणी सस्पेन्स ठेवलेला तू?
डिझाईनवर ना तुला माहित पडलं?
हा आधी. चटणी बरोबर. ए मग चल पटकन, भूक लागले.
करंजी देव करंजी.
माहित नाही तो.
आता आम्ही सोनीच्या घरून निघालोय. आता आम्ही आमच्या घरी चाललोय. सोनी आम्हाला बाय करायला आली आहे आणि मयंक सुद्धा. आणि या माझ्या दोन मुली मस्ती करत आहे त्याच्याबरोबर. आता आम्ही रिटर्न घरी चाललेलो आहे. आमची भाऊबीज झालेली आहे. ह्या दोघी मस्त रिक्षात बसल्यात.
आम्हाला मावशीच्या घरी खूप मजा आली. खूप म्हणजे खूप.
फटाके फोडले. आता सर्व दमून दमलेले आहेत. रिटर्न चाललोय आम्ही घरी.
हाय, आम्ही आता रिटर्न घरी आलो.
हां, सोनी मावशीच्या घरी आम्हाला खूप मजा आली. आम्ही तिथे खूप मजा केली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.